अरे बापरे परळीचे का म्हणजे काय परळीत काय फक्त माणसंच मार्ग म्हणू तर काय म्हणू तुम्हाला सवलती ज्या मिळाल्या त्या कुणबी म्हणून मिळाल्यात मराठा ओबीसीचा पालकमंत्री असावा किंवा ओबीसीचाच नेता असावा हे स्वाभाविक आहे ना स्वाभाविक आहे जिल्हाच ओबीसीचा आहे ना ओबीसीची संख्या बीड जिल्ह्यात ओबीसी म्हणून जर विचार केला तर ती संख्याबाई बोलल्या की खूप वंजारी समाजाचेच लोक येतं खूप प्रशासनामध्ये खूप ह्याच्यामध्ये तर आहे ते आपल्या काय वाईट शब्द वापरला नाही आहे कुणब्यांनो म्हणणं हे काही वाईट नाही आहे किती त्यांना लागलं आहे किती जिवारी लागलं आहे खरं म्हणजे मला कमाल वाटायला लागली बोलायचं का नाही बोलायचं कुणी काही बोलायचंच नाही का अधिकारच नाही दोन माणसं वाईट असू शकतात दहा माणसं वाईट असू शकतात पूर्ण जात वाईट नसते आणि गुन्हेगार जो असतो ना त्या गुन्हेगारला जात नसते नमस्कार रिअल फॅक्ट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आज आपण आहोत बीडमध्ये बीडमध्ये ज्या की राष्ट्रवादीवादीच्या ज्येष्ठ नेत्या सुशीलताई मोराळे आहेत मागच्या सत्तावीस तारखेला ठाण्यामध्ये जो वंजारी समाजाचा मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये त्यांच्याकडून एक वक्तव्य केलं गेलं आणि बीड जिल्ह्यामधून ट्रोलिंगची सुरुवात त्यांना झालेली आहे ट्रोल करायला तर त्या त्याविषयी त्यांचं काय मत आहे त्यांनी असं कोणतं वक्तव्य केलं तर ह्याविषयी आपण त्यांना विचारणार आहोत ताई काय सांगाल कोणतं असं वक्तव्य होतं की बीड जिल्ह्यातील लोकांना तिथं लागलं सत्तावीस जुलैला महाराष्ट्रामधल्या वंजारी समाजाचा महाराष्ट्रातल्या मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये मी एक वक्ता होते बोलत असताना माझ्याकडून कुणब्यांनो असा शब्दप्रयोग वापरण्यात आला आता माझी एक शैली आहे बोलण्याची भाषणाची मी ग्रामीण भागातली मुलगी आहे त्यामुळं माझी एक शैली आहे कुणब्यांनो मी काय वाईट शब्द वापरला नाही आहे कुणब्यांनो म्हणणं हे काय वाईट नाही आहे किती त्यांना लागलं आहे किती जिवारी लागलं आहे खरं म्हणजे मला कमाल वाटायला लागली बोलायचं का नाही बोलायचं कुणी काही बोलायचंच नाही का अधिकारच नाही का आम्हाला का, काय बोलायचा आम्हाला संविधानानं दिलेला अधिकारही तुम्ही वापरू देत नाहीत माझं असं म्हणणं आहे की माझा हेतू काही त्याच्यात वाईट नव्हता किंवा कुणाला हिनवण्याचा हेतू नव्हता मी उलट असं म्हणलं की माझा मी त्यांना आव्हान केलेले आहे ते की तुम्ही कलेक्टर व्हा एस पी व्हा मोठे व्हा डी वाय एस पी व्हा डिप्टी कलेक्टर व्हा आणि बहुजन समाजाची पोरं आहेत ही कष्टकऱ्यांचीच लेकर आहेत हे काय टाटा बिर्लाची मुलं नाही आहेत माझं असं म्हणणं आहे की त्यांनीसुद्धा अभ्यास केला पाहिजे मी असंही म्हणाले की अठरा अठरा तास आमची पोरं अभ्यास करतात तेव्हा ती संधी मिळते मध्यंतरी नाही का दमानियाबाई बोलल्या की खूप वंजारी समाजाचेच लोक येतं खूप प्रशासनामध्ये खूप ह्याच्यामध्ये तर आहेत ते अभ्यास करतात ते काही असं म्हणजे वेडेवाकडे कामं करत नाहीत माझा हेतू तोच होता की समाजाची पोरं जशी अभ्यास करतात तसाच अभ्यास कुणब्याच्या पोरांनी सुद्धा केला पाहिजे आता म्हणावं का नाही म्हणावं कुणबी म्हणते हेही त्यांना आहे का नाही माझ्यासमोर पेच आलाय खरं म्हणजे आता कुणबी नको म्हणू तर काय म्हणू तुम्हाला सवलती ज्या मिळाल्या त्या कुणबी म्हणून मिळाल्या मराठा म्हणून मिळालेल्या नाही आहेत म्हणून मी कुणबी हा शब्द वापरला काय माझी चूक झाली तुम्ही त्याचा इतका राईचा पर्वत करून ठेवला मला असं वाटतं की ट्रोल करणारी एक जमात या बीड जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे आणि ते फेक अकाऊंट आहेत त्यांचे अकाउंट बी काय खरे नाही आहेत त्याच्यामुळं त्यांचा मेळ बी लागत नाही त्याच्यामुळं काय बोलले आहेत त्यांचे त्यांचे ते पद्धतीनं ते बोलत आहेत पण माझी त्यांना विनंती आहे की या पद्धतीनं मला विचाराने मारा तुम्ही माझ्यावर तुम्ही हल्ला करा जरूर तुम्ही मला ट्रोल करा पण माझ्या वैयक्तिक चारित्र्याचं हनन करणं किंवा माझ्या मा मा मला शिव्या देणं आई बहिणीवर शिव्या देणं तर मला असं वाटतं की हे एकेरीवर येणं काही बरोबर नाही तुमचे मुद्दे संपलेले ते म्हणून तुम्ही गुद्द्यावर आलेले आहेत मला ट्रोल करण्याबद्दल माझं काही म्हणणं नाही तुम्ही मला ट्रोल करा पण वै विचारानं ट्रोल करा या पद्धतीनं ट्रोल करू नका त्याच्यात काही काही जणांनी खूप छान केलं पंजाब वेडे म्हणून आपले आहेत कवी त्यांनी छान ट्रोल केलं मला की विचार तुमचं आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे मी त्यांना शाबासकी देते चांगली गोष्ट आहे तुम तुमचा मुलगा माझ्या बीड जिल्ह्यातला मुलगा जर कलेक्टर झाला तर मला कुठंही भारतीय प्रशासनात त्याची मदत होईल ना मला थोडंच काही त्याचं नुकसान होणार आहे मला आनंद होईल माझ्या जिल्ह्यातला एखादा कुणबी समाजातला मुलगा जर कलेक्टर झाला त्यांनी मला असं ट्रोल केलं की आमचे झालेले तर माझं असं म्हणणं आहे की त्याच्यापूर्वी तुम्ही कुणबी म्हणून झालेलं नाहीत आता तुम्ही कुणबी म्हणून आलेला आहे कुणब्यांना सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये संधी मिळालेली आता उलट संख्या वाढली पाहिजे टक्का वाढला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे माझी काय वाईट अपेक्षा नाही आहे तुमच्याबद्दल तुम्ही त्याच्यात आलं पाहिजे भारतीय प्रशासनामध्ये आलं पाहिजे खरं म्हणजे तीनशे पोरं भारत सरकारनं बाय लॅटरल एंट्रीनं घेतले त्याला ट्रोल करा बाय लॅटरल एंट्रीचा अर्थ तरी कळतो का मी बोलते ते समजतं आहे का बहिस्त लोकांना घेतलं आहे त्यांना परीक्षा द्यायची गरज नाही डायरेक्ट प्रमोशन है है करून आय एसचा दर्जा दिला आहे त्यांना ह्याच्यावर कोणी बोलत नाही आहे आणि मी फक्त बोलले तर मला एवढा तुम्ही राईचा पर्वत करून माझा तुम्ही मला तुम्ही ट्रेल ट्रोल करताय मला असं वाटतं की बहुजन समाजातल्या पोरांनी अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं ट्रोल करणं सोडलं पाहिजे आणि अभ्यास करा मोठे व्हा कीर्तिवंत व्हा गुणवंत व्हा आमचं काय म्हणणं नाही आहे हा आलेलाच आहे तुम्ही आता ओबीसीमध्ये तर त्याचा फायदा घ्या हा उद्देश होता माझा दुसरा काय माझा उद्देश नव्हता तुम्हाला बोलण्याचा त्याच मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे सुद्धा उपस्थित होते तर त्यांनी एक वक्तव्य केलं की माझा जिल्हा बदनाम केला गेला काही प्रकरणावरून माझी जात बदनाम केली अशा काय गुट गोष्टी ते बोलले गेले नंतर बीड जिल्ह्यामध्ये असं काल एक पत्रकार परिषद शिवराज बांगर यांनी घेतली आणि त्यांनी सांगितलं की हा जिल्हा फक्त तुमच्यामुळं आणि तुम्ही जे पाच टक्के लोक पोचलेले आहेत त्यांच्यामुळं हा जिल्हा बदनाम झाला बाकी वांजारी जात बदनाम कोणीही केलेलं नाही याच्यावर आपलं काय मत आहे हे बघा एखाद्या जातीतले दोन माणसं वाईट असू शकतात दहा माणसं वाईट असू शकतात पूर्ण जात वाईट नसते आणि गुन्हेगार जो असतो ना त्या गुन्हेगारला जात नसते धर्म नसतो त्याची जात ही गुन्हेगार असते जो कोणी गुन्हेगार असेल ना त्याला आहे ना कलेक्टर त्याला आहे ना एस पी त्याला आहे ना त्याला म्हणजे त्याच्यावर केस करणार त्याच्यावर त्याला जेलमध्ये टाकणार जो गुन्हेगार आहे त्याची शिक्षा त्याला होईल ना त्याच्यासाठी आखा समाज कटघऱ्यात खडा करायचा अहो आम्ही महाराष्ट्रात फिरतो ना लोकला लोक विचारतात कुठले आहेत तुम्ही आम्ही जर बीडचं म्हणलं अरे वापरे म्हणजे असं काही घडवून आले बीड म्हणजे काय एकदम असं म्हणजे इतकं काय वाईट आहे बीडमध्ये यवतमाळ जिल्हा आहे आपल्या बाजूला महाराष्ट्रात सगळ्यात हत्यान सगळ्यात खून जास्त यवतमाळमध्ये झाले त्याचं नाव कुणी घेत नाही फक्त बीडलाच बरं बदनाम केलं जात आहे ह्याचा प्रश्न आम्हाला सुद्धा पडलाय ह्या पद्धतीनं कोणत्या एका जिल्ह्याला बदनाम करणं परळीचं नाव घेतलं अरे बापरे हे परळीचे का म्हणजे काय परळीत काय फक्त माणसंच मारतात का लोक बाकीचे माणसं नाहीत का तिथं राहत म्हणजे या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं जिल्ह्याला एखाद्या तालुक्याला एखाद्या गावाला एखाद्या जातीला बदनाम करणं आणि त्याची धिंड काढणं ह्या पद्धतीनं मला असं वाटतं की हे सोडलं पाहिजे ट्रोल करणाऱ्यांनी जरा विचार करून ट्रोल केला पाहिजे असं माझं म्हणणं तर हाच ह्याला लागून एक प्रश्न आहे की प्रकाश सोळंके माजलगाव मतदारसंघातील आमदार आहेत ज्येष्ठ आमदार आहेत राष्ट्रवादीचे त्यांनाही असं वाटतं सध्या त्यांची अपेक्षा होती की मला ज्येष्ठत्वाच्या मुद्द्यावर मला मंत्रिपद भेटावं मंत्रिपद भेटावं परंतु आता झालेल्या घटनेच्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला मंत्रिपदाचा आणि नंतर अशी चर्चा सुरू झाली की आता धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळ मंडळात स्थान देण्यात येईल तर अजित पवारांनी तसे संकेत दिले त्याच्यानंतर स प्रकाश सोळंके नाराज दिसत आहेत त्याच्यावर काय वाटतं आपल्याला आता प्रकाशदादानी जे बोललेत ना तर त्यांची भावना आहे त्यांना वाटतं मी मंत्री व्हावं मी असं सांगितलं की माझी जात आडवी यायला लागली हे मा, बघा माझी शेवटची टर्म आहे असं त्यांना वाटत असेल वयामानाने कुणालाही वाटतं मंत्री व्हावा त्यांना मंत्री व्हायची इच्छा आहे व्यक्त करणं काय वाईट नाही त्यांनी व्यक्त केली भावना त्यात काय नवीन आहे कुणालाही वाटतं आपण मंत्री व्हावा म्हणून आणि आहे रिकामी जागा म्हणून नसती तर विषय मला तर वाटतं आता रिकामी पण नाही आहे ती भुजबळांना देण्यात आली आहे राष्ट्रवादीच्या कोट्यातली पण जे चार मंत्री आत्ता बदनाम झालेत मंत्रिमंडळातले ते जर घरी गेले जर तरचा विषय राजकारणात जर तरला काहीच अर्थ नसतो तुमच्या माहितीसाठी जर तर मध्ये मला वाटत नाही मंत्र्यांना काढतील निवडणुका आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तोंडावर आलेल्या आहेत दम देतील शोकाज नोटीस देतील आणि त्यांना तसंच ठेवतील काढणार नाहीत त्याच्यामुळं कोणाचंच स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता दाट आहे होणार नाही माझं असं मत आहे की हे नुसतं आपलं लावून देऊ आणि दादांची जात वगैरे काय आडवी बिडवी आलेली नाही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत ना बरेचसे मराठा मंत्री आहेत असं नाही आहे आता त्यांची इच्छा आहे दादांची तर ती काय चुकीची असं मी म्हण मानत नाही त्यांची इच्छा असणं कुणी व्यक्त करणं इच्छा हे काय चुकीचं आहे असं मला त्यांचं असंही म्हणणं आहे की हा बीड जिल्ह्यातील जे मंत्रीपद आहे ते ओबीसीसाठी राखीव असा आहे असं ते म्हणतात आता हे बघा महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत छत्तीस जिल्ह्यात हे बीड जिल्हा सोडून दुसरीकडं कुठं वंजारी समाजाला प्रतिनिधित्व मिळतं का नाही मिळत ना तिथं त्यांची जातच नाही ना आता वर्धा जिल्ह्यात कोणी वंजाऱ्याला देईल का आहे का तिथं कोणी वर्धा जिल्ह्यामध्ये गडचिरोलीत आहे का भंडाऱ्यात आहे का नागपूरमध्ये मिळेल का आम्हाला मंत्रिपद महाराष्ट्रात बीड हा एकमेव जिल्हा आहे जिथं तुमची संख्या आहे मोठ्या संख्येनं तो समाज आहे म्हणून त्यांना वाट म्हणून त्याला दिली जाते संधी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी एक तर मंत्रिपद आम्हाला मिळतंय दू किती मिळतात असे काय दहा पाच मंत्रिपदं मिळतात का नाही मिळत आता लोकसभेत असेल विधानसभेत असेल आता विधानसभेमध्ये शंभरच्या आसपास मराठा मंत्री असतील एकशे अठरा का काय आहेत असं मी ऐकते म्हणजे हे आमदार आहेत मग तितके आमदार आहेत का समाजाचे आमच्या वंजारी समाजाचे आठ नऊ आमदार आहेत ते बी आलेत कसे तरी जद्दोजहद करून त्याच्यामुळं बीड जिल्ह्यात ओबीसीचा पालकमंत्री असावा किंवा ओबीसीचाच नेता असावा हे स्वाभाविक आहे ना स्वाभाविक आहे जिल्हाच ओबीसीचा आहे ना ओबीसीची संख्या बीड जिल्ह्यात ओबीसी म्हणून जर विचार केला तर ती संख्या जास्त आहे आणि मला असं वाटतं की आ, हे काय बरोबर नाही असं म्हणजे जातीवर मंत्रिपदं वगैरे मागणंही चुकीचं आहे कोणीच मागू नये शेवटी मंत्रिपद मिळत असताना त्यालासुद्धा क्रायटेरिया आहे एक क्रायटेरिया काय मी सांगू का तुम्हाला तर तुम्ही मला विचारलंच आहे म्हणून सांगते तुमच्या किती सभा लोक मागतात ह्याच्यावर नेतृत्व ठरत असतं त्याच्यानंतर तुमची उपयोगिता दुसऱ्या जिल्ह्यात किती आहे ह्याच्यावर नेतृत्व ठरत असतं आता कुणाची किती उपयोगिता आहे हे रा नेतृत्वाला माहीत आहे है ना आता धनंजय स्वतःचा मतदारसंघ सोडून कमीत कमी, -कमी पंधरा वीस मतदारसंघात सभा घेतो मग त्या मानानं प्रकाशदादांना कुठंच सभाला कोण बोलवतं असाही प्रश्न आहे ना बोलावा का नाही बोलावा आता बोललं तर पुन्हा ट्रोलिंग चालू होईल मला पण आता तुम्ही प्रश्न विचारला आहे म्हणून त्याचं उत्तर देते म्हणून कसं असतं माहिती आहे का संधी कुणाला मिळती तर पक्षाला ज्याचा ज्याची मदत होती स्वतःच्या एका मतदारसंघापुरतं काम करणाऱ्याला संधी फार कमी मिळत असते आणि ती संधी मिळत नाही ह्याची खंतही त्यांची बरोबर आहे त्यांचं खंत व्यक्त करणं मला काही चुकीचं आहे असं वाटत नाही त्यांना वाटतंय आपण मंत्री व्हावं म्हणून नाही झालं त्याला आता होते की त्यांचे वडील मंत्री ओ त्यांचे वडिलांना वीस वर्ष मंत्रिमंडळात संधी होती ना त्यावेळेस काय वंजाराचे लोक बीड जिल्ह्यात नव्हते का होते ना मग तेव्हा आम्ही नाही म्हणलो की सुंदरराव सोळुंकेच कश काय पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचे आता अजितदादा पालकमंत्री आहेत बीड जिल्ह्याचे बबनराव पाचपुते पालकमंत्री झाले दिग्विजय खानविलकर मराठाच होते शंकरराव कोले होते मराठा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते विलासराव देशमुख पालकमंत्री होते बीड जिल्ह्याचे म्हणजे त्यांचा अभ्यास कच्चा आहे मला असं वाटतं त्यांनी मागं डोकून बघावं हे शिवाजीराव पंडित होते पालकमंत्री या जिल्ह्याचे त्यामुळं असं नाही आहे ते जे समजत आहेत की या जिल्ह्याचा पालकमंत्री हा फक्त वंजाऱ्याचाच होतोय किंवा ओबीसीचाच होतोय असं नाही आहे मराठा समाजाचे पण भरपूर पालकमंत्री या जिल्ह्याचे झालेले आहेत ह्याच्या मागं आणि अजूनही होतील तसं काही ना नाही आता दादा आहेतच ना दादा आहेत की त्यामुळे आम्हाला काही दादाची अडचण नाही व्हा जरी ते मराठा असले तरी आम्हाला अडचण नाही दादांची दादा हा खमख्या माणूस आहे आम्हाला तर उलट अपेक्षा आहे दादांकडून पालकमंत्री झालेत तर त्यांनी आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी सा काहीतरी आराखडा तयार करावा त्यांचं नाव इतिहासामध्ये नोंदवा पुणे जिल्ह्यासारखा बीड जिल्हा बनवा आणि आमच्या बीड जिल्ह्याची जी कुठेही बदनामी चालू आहे की हे जिल्हा माग असेल हे जिल्हा असाय ती थांबवावी दादांनी खरं म्हणजे ते जर पालकमंत्री आहेत तर अशी माझी विनंती आहे तर ह्या होत्या सुशिलाताई मोराळे यांनी रोकटोक असे उत्तरं ज्यांनी ट्रोल केलं आहे त्यांना त्यांना रोकटोक उत्तरं दिलेलं आहे